माननीय उपमुख्यमंत्री या सभागृहात आहेत. सध्या शासनाने पोलीस भरती सुरू केलेली आहे आणि शासकीय कर्मचाऱ्यांना बेरोजगारांना नोकरी देणं हे धोरण सरकारने ठरवलं आहे. आणि सध्या पोलीस भरती ज्या ठिकाणी सुरू आहे त्या ठिकाणी जोगेश्वरीमध्ये आज अशी परिस्थिती आहे की पावसाचे दिवस आहेत, ही सगळी मुलं गाव खेड्याकडनं इकडे येतात आणि त्यांना राहण्याची व्यवस्था नसते, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नसते. खाणं ठीक आहे, बेरोजगार आहे त्याला काय सरकार खाणं देत नाही, परंतु राहण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही, न्हाणीघर नाही. अशा परिस्थितीत ही सगळी मुलं रस्त्यावरती हायवे खाली जे आपले ब्रिज आहेत त्याच्या मोकळ्या जागेमध्ये झोपलेले असतात. अध्यक्ष महोदय, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या ठिकाणी जवळपास असणारी समाज मंदिरं जरी त्या ठिकाणी त्यांना उघडून दिली आणि सरकारने व्यवस्था केली तरी या विद्यार्थ्यांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु मला असं वाटतं की सरकारने जी भरतीची वेळ ठरवलेली आहे ती ऐन पावसात ठरवल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना हे सगळं सहन करावं लागतंय. त्या ठिकाणी मच्छर चावते, लोक झोपतात, पहाटे पाच वाजता मैदानी परीक्षा सुरू होते, त्यामुळे आपला नंबर जाईल म्हणून ही मुलं रात्रभर जागी असतात. आणि म्हणून सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष घालून केवळ जोगेश्वरी नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी पोलीस भरती सुरू आहे त्या त्या ठिकाणी या सगळ्या पोलीस भरतीसाठी आलेल्या युवकांसाठी व्यवस्था त्या ठिकाणी सरकारने द्यावी अशी माझी औचित्याच्या या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे सरकारला विनंती आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी आणि मला वाटतं सरकार म्हणून या सभागृहामध्ये कृपया त्यांनी निवेदन करावं अशी माझी विनंती आहे.